पहूर येथे सतत होणाऱ्या अपघातामुळे जनता भयभीत. गेल्या पाच दिवसापासून पहूर व परिसरात सतत होणाऱ्या अपघातामुळे जनता भयभीत झाली असून आज जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पहूर येथे रेल्वे गेटजवळ झालेल्या टाटा कार क्रमांक एम एच झिरो एक डी बी तेरा त्रेसष्ट या कारने रस्त्याच्या कडेला असलेल्या डिव्हायडरला जोरदार धडक दिल्याने कार पलटी झालेली असून रस्त्यावर सकाळी अकरा वाजेपर्यंत बेवारस स्थितीत पडली होती. दरम्यान जखमी झाले किंवा नाही झाले हे अद्यापर्यंत समजले नसून या कारचा मात्र अपघात भयंकर झालेला आहे. सततच्या होणाऱ्या या अपघातामुळे पहूरसह परिसरातील जनता भयभीत झाली असून या रस्त्यावर सतत होणाऱ्या अपघातामुळे जनता संभ्रमात पडली आहे. Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.